नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी पवननगर येथे सभेचं आयोजन करण्यात आलं. नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण विभागातून मोठ्या प्रमाणे शिवसैनिक उपस्थित होते. त्याचबरोबर या प्रचार रॅलीतून मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. यावेळी व्यासपीठावर उबाठा सेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, DJ Suryavanshi, Datta Gaikwad, Vasant Gite, Vinayak Pande, doctor DL Karad, आमदार नरेंद्र दराडे आदी मान्यवर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महिलांचाही मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. आदित्य ठाकरे यांनी केंद्र सरकारनं युवकांसाठी विविध प्रकारच्या ज्या योजना केल्या त्यात कुठल्याही प्रकारचा त्यात युवा फायदा झाला नाही, याची या ठिकाणी खंत व्यक्त केली. महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाही. त्याचबरोबर गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत नाशिकला दत्तक घेणारे आणि दत्तक घेऊन कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही या ठिकाणी माहिती देण्यात आली. परंतु नाशिकला दत्तक घेण्याची नाशिकच्या कुटुंबियांना विकास केलाच नाही आणि नाशिक वाऱ्यावर सोडलं असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. प्रथमतः मोठ्या जनसमुदायात या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आणि या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात वाजे यांच्या प्रचारार्थी आपली प्रतिक्रिया या ठिकाणी आपली प्रतिक्रिया मोठ्या व्यक्त करण्यात आल्या आहे. त्याचबरोबर मान्यवरांचा सत्कारही या ठिकाणी करण्यात आला. या देवानंद बिरारी यांनी यश 5 लाख रुपयांची मदत दान म्हणून या ठिकाणी आदित्य साहेब ठाकरे यांच्या समवेत राजाभाऊ वाजे यांना धनादेश सुपूर्द म्हणून मदत म्हणून करण्यात आला. त्याचबरोबर सातपूर प्रमुख सुनील मौले आणि हर्षल बाळासाहेब काळे यांनी पक्षात प्रवेश घेऊन या ठिकाणी आदित्य साहेब ठाकरे यांना संविधानाची प्रत देण्यात आली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी सतीश काळे, डॅनियल बॉस, गोकुळ निगळ, देविदास जाधव, गोकुळ नागरे, निवृत्ती इंगोले, अनिल मौले, शहाब शेख, पुनेश काळे, मनोज मोकळ, प्रकाश गांगुर्डे, राहुल पगारे, सोनू काळे, विनय काळे, स्वप्नील वाघ, देवेन गवारे, अविनाश काळे, बबन पंडित मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित होते. त्या ठिकाणी मान्यवरांनी आणि आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
महिला, तिसरी जात युवा आणि चौथी जात गरीब. आपण विचार करा, ह्याच्या चार जाती आहेत, चार वर्ग आहेत. हे 10 वर्षानंतर आता उगवले की आधीपासून या सगळे चार वर्ग आहेत? आपल्या देशात पहिल्यापासून शेतकरी आहेत ना, युवा आहेत ना, महिला आहेत ना, गरीब आहेत ना. मग आता निर्मलाताईंना दिसलं की ह्या चार जातींची आम्हाला सेवा करायची आहे. मग 10 वर्ष तुम्ही कोणाची सेवा केली? 10 वर्ष ही सरकार कोणासाठी चाललं? सूटबूट बरोबर आहे, सूटबूटचं सरकार होतं. काही ठराविक उद्योगपतींसाठी हे सरकार चाललं, काही ठराविक नेत्यांसाठी हे सरकार चाललं. एका व्यक्तीची मन की बात आपण ऐकत राहिलो. पण आज तुम्हाला विचार करायचा आहे की आपलं कोण कधी ऐकणार?
या चार जातींचा जर आढावा घ्यायचा असेल, या चार वर्गांचा आढावा घ्यायचा असेल, तर इथे शेतकरी वर्ग कोण आलाय का? शेतकरी बांधव कोण आहेत का? जरा हात वरती करा. आलेत ना तुम्ही सगळे? तुम्ही मला सांगा, आपण ह्या 5 वर्षाचाच आढावा घेऊया. 5 वर्षाच आपण पाहूया. पहिली 5 वर्ष, त्याच्यात अडीच वर्ष आपला कार्यकाळ आणि नंतर
की आदित्य साहेबांची सभा आहे, त्या सभेला रॅलीच्या माध्यमातून जाते. आदित्य साहेबांची सभा 7 वाजता सुरू होईल. आता 6:15 वाजले, साधारणतः 15 मिनिटाचा रस्ता आहे, 6:30पर्यंत पोहोचू. आणि राजाभाऊ वाजे हे लोकसभेचे उमेदवार आहेत, ते प्रचंड बहुमताने विजयी होतील असा आत्मविश्वास.
राजाभाऊ वाजे हे प्रचंड मतानं विजयी होतील. एक निष्ठावान शिवसैनिक हे तो, त्याच्या पाठीशी जनतेचे आशीर्वाद कायमच राहतील. आणि आज आदित्य साहेबांची सभा म्हणजे प्रचंड उत्साहात होणार आहे. याच्यावरूनच आम्हाला पावती मिळणार का राजाभाऊ वाजे प्रचंड मतानं विजयी होणार.